महाविकास आघाडीला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचे षडयंत्र, जयंत पाटलांनी भाजप प्रवेशाच्या चर्चा फेटाळल्या. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील लवकरच भाजप प्रवेश करणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. नुकताच काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी भाजप प्रवेश केल्यानंतर आता पुन्हा एकदा विरोधी पक्षातील एका दिग्गज नेत्याची चर्चा सुरू असल्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान जयंत पाटलांनी भाजप प्रवेशाच्या चर्चा फेटाळल्या आहेत. आपण कुठेही जाणार नसल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. शिवाय महाविकास आघाडीचे वाढती ताकद पाहता जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं षडयंत्र आहे, अशी प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी दिलेली आहे. जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या बातम्या सुरू झाल्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा विरोधी पक्षातील एक बडा चेहरा सत्ताधारी पक्षात जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. नुकतंच काँग्रेस नेते अशोक चव्हाण सत्ताधारी पक्षात गेल्याने जयंत पाटील यांच्या पदरात काय पडणार इथपर्यंत चर्चा रंगोर लागल्या आहेत.
अशी काही शक्यता वाटते का? कारण की अशी बातमी निर्माण होते आणि तुम्हाला काही संपर्क होतोय का सत्ताधारी पक्ष?
मला कोणी संपर्क केलेला नाही. माझ्या सर्व आमदार जे आमचे आहेत त्यांचा सकाळपासून माझा संपर्क झाला. सगळे जागेवर आहेत, कुणी कुठं जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही,
भाजपकडून तुम्हाला काही ऑफर दिली गेली आहे का?
अजिबात नाही.
पण सर, एक प्रश्न निर्माण होतो की ज्यावेळेस भाजपमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात नेते आयात केले गेले तर मूळ निष्ठावंत भाजपवरती अन्याय होईल का? कारण की ज्या पद्धतीनं काही लोक म्हणतायत की भाजपतल्या त्या लोकांना आरक्षण दिलं जावं पाहिजे जेणेकरून त्यांना विधानसभा आणि लोकसभेची उमेदवारी मिळेल.
आहे. आता त्या पक्षातले जे निष्ठावंत आहेत त्यांचा तो प्रश्न आहे, तो ते पक्षाचा त्यांच्या अंतर्गत प्रश्न आहेत, त्याबद्दल ते सगळे सहन करतायत. आता त्याला आज मी त्याच्यावर कशाला भाष्य करू?
पण भाजपच्याच एका वरिष्ठ नेत्यांनी काही लोकांना ऑफ रेकॉर्ड असं सांगितलेलं आहे की जयंत पाटील यांची दिल्लीतल्या वरिष्ठांबरोबर बैठक झालेली.
मी दिल्लीला कधीच गेलेलो नाही अलीकडच्या काळात, त्यामुळे बैठक होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मी आमच्या हायकोर्ट सुप्रीम कोर्टात केस चालू होती, इलेक्शन कमिशनमध्ये केस चालू होती, त्यावेळी मी माझ्या पक्षाचं महाराष्ट्रात काम करत होतो. त्यामुळे मी दिल्लीलाच अलीकडे अनेक महिने, कदाचित त्यापेक्षा जास्त काळ असेल, मी दिल्लीला गेलेलो नाही. त्यामुळे माझी कुणाशी भेट होण्याचा प्रश्न उद्भवलेला नाही.
पाटील साहेब, चर्चा मुळात या संदर्भातली गॉसिप आहे की तुमच्या मुलाला लोकसभेचं तिकीट द्यावं या हेतूने अशा स्वरूपाचे दबावतंत्र काही सुरू आहेत का? आणि त्या दृष्टिकोनातून पुढच्या काळामध्ये काही राजकीय घडामोडी होतील अशी एक चर्चा केली.
तशी माझी कोणाशी चर्चा झालेली नाही. आणि राष्ट्रवादी म्हणजे पवार साहेबांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, या पक्षाच्या वतीने हातकणंगले किंवा SANGLI या ठिकाणी प्रतीक पाटील उभा राहू शकतो का याची चाचपणी आम्ही केली. दोन्हीकडून चांगला प्रतिसाद आहे, पण त्याचा विचार अजून आम्ही कुणी केलेला नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.